नमस्कार, आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय काळं चिकन. काळं चिकन म्हणजे काळ्या मसाल्यातलं चिकन. तर हा काळा मसाला कशा पद्धतीने तयार केला जातो आणि हे चिकन कशा पद्धतीने तयार बनवले जाते ते आज आपण बघणार आहोत. तर चला वेळ न दवडता पटकन आपण आपल्या किचनकडे जाऊया आणि बनवूया काळं चिकन. तर याचा सुवास, सुगंध आणि स्वाद एक नंबर आहे. तर सगळ्यात आधी मी कांदे आणि खोबरं यांना गॅसवर मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे. अगदी काळसर होईपर्यंत भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे थंड झालं की कांद्याची आपण साल सोलून घेणार आहे आणि मग आपण ह्याचं वाटण तयार करणार आहोत. तर त्याच्या आधी आपण चिकनला मॅरिनेट होण्यासाठी ठेवून टाकूया. तर 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1 वाटी भरून दही घालून घेते. त्याचनुसार आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमच भरून आलं लसणाची पेस्ट, तसंच अर्धा चमच हिरव्या मिरचीची पेस्ट, थोडीशी हळद आणि त्याचनुसार आपण चवीला मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे मॅरिनेट होण्यासाठी आपण कमीत कमी अर्धा तास तरी बाजूला ठेवून टाकूया. तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. तर सगळ्यात आधी तर खोबऱ्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, त्यामध्ये मी आल्याचे तुकडे आणि लसणाच्या पाकळ्या टाकून घेते. आता पाहिजे तर तुम्ही आलं आणि लसूण हे सुद्धा भाजून घेऊ शकता. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला ह्याचं मस्तपैकी वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे कांद्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता कांदेसुद्धा मी चिरून घेते. कांदे व्यवस्थित मस्त भाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे भाजलेले कांदे आपण चिरून घेतलेत आणि ह्याचंसुद्धा आपण वाटण तयार करणार आहोत. तर खोबऱ्याचं वाटण आपलं मस्त झालेलं आहे, बघू शकता काळपट असं वाटण झालेलं आहे, कारण की आपण खोबरं हे भाजून घेतलेलं. आता त्याच भांड्यामध्ये आपण कांदासुद्धा घेतलेला आहे आणि ह्याचं वाटणसुद्धा आपण तयार करणार आहोत. कांद्यालासुद्धा व्यवस्थित असा काळपटपणा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हा कांदा बाजूला ठेवून टाकूया आणि चिकन तयार करायला घेऊया. आता इथे मी राईचं तेल वापरते. राईच्या तेलातलं चिकन एक नंबर लागतं, मस्त लागतं, करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. राईचं तेल गरम झालं की त्यामध्ये कांद्याची जी पेस्ट आपण तयार केलेली ती पेस्ट व्यवस्थित भाजून घेऊया. त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि ते सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. व्यवस्थित असा मसाला भाजून झाल्यानंतर जे खोबऱ्याचं काळं वाटण होतं ते काळं वाटण आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडीशी हळद आणि आवडीनुसार तिखट घालून घेऊया. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट हळद व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता त्यामध्ये मी 1 चमच भरून गरम मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर घालून घेतलेली आहे.
धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता जरासा सुवास येण्यासाठी, स्वादासाठी मी कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, अन्यथा स्किपसुद्धा करू शकता. मॅरिनेट झालेलं चिकन आपण ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मला बटाटे आवडतात म्हणून मी चिकनमध्ये बटाटे घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता, अन्यथा ते स्किपसुद्धा करू शकता. पण चिकनमधले बटाटे ना खूपच सुंदर लागतात. आता ह्यामध्ये मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी वरून थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर त्याला 2 ते 3 वेळा आपल्याला वाफेवर दणदणून शिजवून घ्यायचं आहे. 2-2 मिनटाची मी वाफ दिलेली आहे. परत त्याला मिक्स करायचं, परत त्याला वाफ द्यायची, असं 2 ते 3 वेळा मी केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून स्लो गॅसवर हे चिकन मस्तपैकी 20 मिनटासाठी शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने चिकन शिजवल्यामुळे त्याला एक वेगळी चव लागते आणि खूप सुंदर असं चिकन तयार होतं. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर पाणी घालून घेऊया आणि त्या वाफेवर आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. अगदी 20 मिनटापर्यंत आपल्याला स्लो गॅसवर हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. बरोबर 20 मिनटानंतरच बघायचं असं नाही, 10 मिनटं झाल्यानंतर तुम्ही त्याला चेक करू शकता. मी 10 मिनटानंतर चेक केलं आणि परत एकदा त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं चिकन मस्तपैकी झालेलं होतं, पण मला अजून थोडीशी ग्रेव्ही हवी होती म्हणून मी अजून 10 मिनटं त्याला स्लो गॅसवर व्यवस्थित असं मस्तपैकी शिजवून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मस्त चिकन तयार झालेलं आहे. आपलं चिकन मस्त शिजलेलं आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या किचनमध्ये नक्की करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. नेहमी आपण वेगवेगळ्या व्हरायटीचे चिकनचे प्रकार करत असतो आणि नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने खायला मजा येते. खरोखर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या किचनमध्ये करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हे चिकन बनवून खाऊन बघा, कसं वाटतंय ते सांगा आणि मला कमेंटद्वारे मात्र नक्कीच सांगा.